श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, सोमवार आणि आज सोमवारच्या दिवशी आलेली आहे श्रावण मासातील सोमवती अमावस्या, ज्या अमावस्येला शास्त्रामध्ये पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. ही अमावस्या श्रावण मासातील पाचव्या सोमवारी आल्याने या अमावस्येला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. खरं तर आज सोमवारपासून श्रावण मासाची समाप्ती होत आहे. आज असणाऱ्या या सोमवती अमावस्येला आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. जर आपल्याला खूप मोठा पितृदोष असेल किंवा एखादा जुना पितृदोष असेल, हा दोष नष्ट व्हावा असं जर आपल्याला आवर्जून वाटत असेल तर तुम्हाला आजच्या या अमावस्येला आपल्या दारात पितरांच्या स्मरणार्थ कावळ्याला ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे. जेव्हा आपल्याला पितृदोष निर्माण होत असतो तर त्यावेळेला घरामध्ये सतत वाद होतात, कलह होत असतात, घरातील वातावरण जे आहे ते चांगले राहत नाही, तसेच सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीचे भय राहते, दडपण राहते, आपल्या आयुष्यामध्ये दुःख कष्ट जे काही ते थांड मांडून बसलेले असते. काही केल्या आपल्या आयुष्यातील अडचणी संपत नाहीत, आपल्या घराची प्रगती होत नाही, मुलांचे विवाह होण्यासाठी विलंब लागतो. तर अशा सगळ्याच दोषांसाठी तुम्हाला आजच्या या पिठोरी अमावस्येला हा उपाय करायचा आहे. आजच्या या दिवशी तुम्हाला कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. तर ही वस्तू जी आहे ही तुम्हाला दुपारी 12पासून संध्याकाळी 6पर्यंत कधीही आपल्या दारात ठेवायची आहे. तुम्हाला ती अशा ठिकाणी ठेवायची आहे जेणेकरून एखादा कावळा तिथे येऊ शकतो, तिथे पोहोचू शकतो आणि आपण ठेवलेली जी काही वस्तू असेल तर ती वस्तू तो ग्रहण करू शकतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला जर तुम्ही कावळ्यासाठी ही एक वस्तू खायला ठेवलीत किंवा जर कावळ्याने ही एक वस्तू ग्रहण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये पित्र जे आहेत ते प्रसन्न होतात आणि कितीही मोठा दोष लागलेला असेल तर त्या पित्रांच्या ऋणातून तुम्हाला मुक्तता मिळते. ही वस्तू कावळ्यांनी ग्रहण केल्याने पितरांचा आशीर्वाद तुमच्या घरात प्राप्त होतो. ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात.
परंतु हेच पितर जेव्हा आपल्यावरती नाराज असतात तेव्हा मात्र आपल्या घराची जी प्रगती आहे ती होत नाही. खूप कष्ट करूनही आपल्याला फळ मिळत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, वंशवृद्धी होण्यासाठी सुद्धा अडचणी येतात, घरामध्ये सतत आजार येतो. तसेच कितीही पूजापाठ केली, कितीही देवदेव केले तरीही त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून आपल्या पितरांची नाराजी जी आहे ती दूर व्हावी, पितर प्रसन्न व्हावे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, तर यासाठी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. त्याच्यासोबत तुम्ही त्या दिवशी कुत्र्याला सुद्धा ही एक वस्तू खायला घालू शकता. तर कुत्र्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे, कावळ्याला कोणती, हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या या चॅनलवरती कोणी नवीन असतील तर त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या पुढचे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ येतील ते तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे सगळ्यात पहिले तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतील. तर बघा, आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष आहे तर तो लागत असतो. म्हणूनच पितरांची सेवा करताना सुद्धा ती 3 पिढ्यांपर्यंत करायची असते. पितृदोष संपावा म्हणून आपण बरेच उपाय करत असतो आणि यापैकी साधे सोपे असे 2 उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला उपाय म्हणजे कावळ्याला आणि कुत्र्याला आपल्याला काहीतरी खायला द्यायचं आहे. आता या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्वच्छ सुंदर स्नान झालं की त्यानंतर आपलं जे काही नित्यसेवेचं आहे हे सगळं आटोपायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, कारण उंबरठा जो आहे तर तो त्या ठिकाणी आपले पितर जे आहेत ते असतात आणि आपण जर अमावस्या तिथीला उंबरठ्यावरती पाणी शिंपडलं तर ते पाणी आपले जे पितर आहेत ते ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात. तुम्हाला जर दररोज वेळ मिळाला तर तुम्ही दररोज उंबरठ्यावरती नक्की पाणी शिंपडा, ज्यामुळे पितृदोषाचा त्रास जो आहे तो खूप कमी होतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मातीचा एक दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये जोडवात घालायचे आहे आणि तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे काही साधं तेल वापरता ते घाला, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घाला. यानंतर त्या वातीची जी दिशा आहे तर ती आपल्याला दक्षिणेला करायची आहे आणि जी दक्षिण भिंत आहे ती आपल्या घराची कर्मदिशा असं म्हटली जाते. तसंच पितरांचा वास हा घरातील दक्षिण दिशेला असतो, त्यामुळे याच दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. यासोबत तुम्ही पितृसूक्त जे आहे किंवा पितृ अष्टकम जे आहे ते देखील म्हणू शकतात.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याकडनं पितरांच्या बाबतीत काही चूक झाली असेल तर पितरांना क्षमा प्रार्थनासुद्धा करायची आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला दुपारी 12च्या नंतर संध्याकाळी 6च्या अगोदर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी कावळ्याला ही एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. यासाठी आपल्याला तांदळाचा भात बनवायचा आहे. त्यामध्ये मीठ जे आहे हे थोडं एक चिमूटभर फक्त घालायचं आहे आणि तुम्हाला हा जो भात आहे हा भात सर्वच्या सर्व या उपायासाठी वापरायचा आहे. यासाठी आपण जो भात बनवलेला आहे हा भात तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही पळसाचं सागाचं पान असेल तर त्याच्यावरती तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्ही द्रोणमध्ये किंवा पत्रावळीमध्ये हा भात काढून घेतला तरीही चालेल. फक्त भात शिजवत असताना आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते आपल्याला धुवायचं नाही, तर ते डायरेक्ट आपल्याला भातासाठी वापरायचे आहेत. आणि यानंतर हा जो भात आहे हा तुम्हाला व्यवस्थित आपल्या घराच्या समोर बाल्कनीमध्ये, टेरेसवर किंवा जर तुमचं अंगण असेल तर त्या अंगणामध्ये तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. भात ठेवत असताना तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही वाटी घेतली किंवा ग्लास घेतला तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला पाण्यासोबत थोडी साखर घालायची आहे आणि हे साखरेचं जे पाणी आहे ते तुम्हाला त्या भातासोबत त्याच्या अगदी शेजारीच तुम्हाला ठेवायचं आहे. दोनही गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी ठेवून पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळण्यासाठी पितरांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. घरून किंवा घराच्या आडून तुम्हाला बघायचं आहे. जोपर्यंत कावळा त्याचा एक कण तरी खात नाही तोपर्यंत तुम्हाला ते बघतच राहायचं आहे. ज्या क्षणात कावळा या भाताचा एक कण किंवा ठेवलेलं पाणी जे आहे त्याला स्पर्श करेल त्या क्षणात तुमच्यावरती पितरांचा आशीर्वाद राहील. त्या क्षणापासून पित्र प्रसन्न राहतील, अडथळे आणि जे अडचणी आहेत ते दूर होतील. यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला कुत्र्यांसाठी करायचा आहे. यासाठी गुळाची किंवा गोड पोळी बनवायची आहे आणि ही पोळी जी आहे ही तुम्हाला कुठल्याही काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर आजच्या दिवशी काळ्या रंगाच्या कुत्र्याने ही जर गोड गुळाची पोळी खाल्ली तर त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यामध्ये पितरांचा त्रास कमी होऊन पित्र प्रसन्न होतील आणि पितरांना सद्गती प्राप्त होईल. अत्यंत साधे सोपे दोनही उपाय सांगितलेले आहेत. दोघांपैकी तुम्ही एक उपाय केला तरीही चालेल किंवा दोघांपैकी तुम्ही दोनही उपाय केले तरीही चालतील.